शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय शिवराय. श्री शिवप्रतिष्ठान घालवाड यांच्यामार्फत सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही गडकोट किल्ल्यांच्या स्पर्धा गाव मर्यादित आम्ही यावर्षी आयोजित केलेल्या आहेत. तर या गडकोट किल्ल्यांच्या स्पर्धेसाठी एकूण 20 संघांनी नोंदणी केलेली आहे. तरी गावातील लहान मुलांना या स्पर्धा गाव मर्यादित ठेवलेल्या आहेत. तर त्या पाठीमागचा हेतू असा आहे की गावातील लहान मुलांना छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्य, भारतीय परंपरा आणि भारतीय संस्कृती यांच्याबद्दलची माहिती व्हावी किंवा ह्या गोष्टींची ओढ लागावी, आस लागावी किंवा त्यांचा लळा त्यांना लागावा, ह्या दृष्टीनं आम्ही ह्या गडकोट किल्ल्यांच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. तरी आत्ता त्या गडकोट किल्ल्यांचे परीक्षण सुरू आहे. तर ह्या गडकोट किल्ल्यांच्या परीक्षणासाठी आम्ही शिर्टीचे आपले शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख धारकरी ओंकार सोनार आणि ऋषिकेश कुंभार हे दोघेही दुर्ग अभ्यासक आणि दुर्गांनी ज्याला पछाडलंय, सह्याद्रीनं ज्या लोकांना पछाडलंय अशा दोन व्यक्तींना आम्ही इथं आमंत्रित केलं आहे आणि त्यांचं सुद्धा आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. आणि या स्पर्धेसाठी गावातील ज्ञात अज्ञात काहींनी छुपा का असेना पाठिंबा दिलेला आहे, काहींनी आर्थिक, काहींनी मानसिक, काहींनी स्वतः राबून आम्हाला जे काही म्हणजे या कार्यासाठी मदत केली त्या सर्वांचं मी प्रथमतः आभार मानतो आणि आमच्या स्पर्धेला सुरुवात करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रतापगड किल्ला हा सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर जवळ आहे. प्रतापगड किल्ला हा सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर जवळ आहे. येथे शिवाजी महाराज आणि अफजल खानाचा वध झाला आणि जी लढाई 1659 मध्ये 10 नोव्हेंबर 1659 मध्ये येथे झाली.
तारीख लक्षात येत नसेल तर पुढलं सांग, तारीख चुकू दे, काय अडचण नाही.
10 नोव्हेंबर 1659 मध्ये, 10 नोव्हेंबर 1659 मध्ये येथे झाली. किल्ला समुद्रसपाटीपासून 3543 फूट उंचीवर आहे.
थोडं सांग.
सांग, चुकू दे, सांग.
आठवत नसेल तर.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करण्यासाठी हा किल्ला बांधला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1659 रोजी या किल्ल्याच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध करण्याचा लढाई करण्याचे ठरवले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला हा किल्ला समुद्रसपाटीपासून 3725 फूट इतक्या अंतरावर बांधला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा येथे वध करून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा येथे वध केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत होते की अफजल खान काहीतरी करणार, म्हणून त्यांनी आपल्या हातातील वाघ नख्याने अफजल खानाचा पुतळा काढून त्यांचा वध केला. पण तितक्यातच अफजल खानाचे सरदार सय्यद बंडा यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर हात उगारला. तितक्यातच जीवा महालाने त्या सय्यद बंडा यांना ठार मारले व ते अफजल खानाचा देह घेऊन ते पहिला तुळजाभवानी मंदिरापाशी गेले. नंतर श्री जिजामाता यांच्यापाशी जाऊन त्यांचे शव ठेवले. नंतर ते शव किल्ल्याच्या पायथ्याशी दफन करण्यात आले.
माझं नाव स्मित भारत फडतरे. ह्या किल्ल्याचे स्थान म्हणजे सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ह्याच्यामध्ये जवळ किल्ला आहे. ह्या किल्ल्याची लगभग समुद्रसपाटीपासून उंची 3443 एवढी उंची आहे. ह्या किल्ल्याची बांधकामी 1656 साली बांधण्यात आली व या किल्ल्याचे मुख्य वैशिष्ट्य आहे की या किल्ल्यामध्ये तुळजाभवानी मंदिर व शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
हा या किल्ल्यातील सर्वात मुख्य बुरुज आहे. हा आहे महादरवाजा. इथून सैन्यदल जात होते. हा आहे, ह्या बुरुजाला काहीच नाव नाही आहे. इथे आहे गुप्त दरवाजा. इथे विहीर आहे. इथे आई भवानी मातेचं मंदिर आहे. इथे गाव आहे. हा बालेकिल्ला आहे. इथे एक तलाव होता, पण तो आम्ही केला नाही. इथून गुप्त दरवाजाचे द्वार आहे. इथे कोपेश्वरचं मंदिर आहे व इथे बालेकिल्लाचा दरवाजा आहे. इथे शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. इथे रेडका बुरुज आहे व इथे एक तलाव आहे आणि हा आहे यशवंत बुरुज.
बरं, कोण कितवी कितवीला आहे जरा सांगा बघू.